व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आहे माघी गणपती. तर माघी गणपतीच्या दर्शनासाठी चाललो आहे. तर दिशाकडे दरवर्षी गणपती असतोय, तुम्ही दरवर्षी पाहता. अजून दोन तीन ठिकाणी दर्शनाला जायचं आहे. आज नेमकं आमच्या कॉलनीमध्ये दिवसभर लाईट नव्हती. माघी गणपतीच्या ह्याचे नऊवारी नाही येत का असं व्हॉट्सअपवर खूपदा मेसेज आले. तर नऊवारीचे काम चालू आहे. नऊवारीची ऑर्डर रेग्युलर आहे, पण नऊवाऱ्या त्याच त्याच कलरच्या येतात म्हणून मी व्हिडिओमध्ये दाखवत नाही आहे. मागे गणपतीसाठी ज्या काही मी व्हिडिओ शूट केलं आहे नऊवाऱ्यांचं ते मी टाकणार आहे. तर तुम्हाला दिसत असेल, हे बघा इकडे हे काम चालू आहे आणि ऑलरेडी अशाच कलरमध्ये मागे गणपतीसाठी नऊवाऱ्या होत्या. एक व्हिडिओ केलेला आहे, तो लवकरच टाकेन मी. आणि हे बघा बॅक कॅमेरानं हवं तर मी दाखवते, काम चालू आहे पण आश्रममध्ये जाणं चालू आहे, बाकी सगळ्या ठिकाणी चा जाणं चालू आहे. आश्रमचे व्हिडिओ मी अपलोड करते कारण मला लोकांपर्यंत आश्रमचे जे काही गोष्टी आहेत ते पोचवायचे आहेत आणि लोक खूप मदत करतात. त्यामुळे तो जो आश्रमचे व्हिडिओ आहेत ते मी व्हिडिओ शूट करणं, कार्यक्रमाला जाणं हे मला जास्त आवडतं. कारण कुठंतरी एक आपण समाजासाठी काहीतरी करतो, त्यांच्यासाठी काहीतरी आपल्याकडून केलं जातं आणि माझ्या व्हिडिओमुळे बरेच जण जुडले जातात. त्यामुळे ते व्हिडिओ मी टाकत आहे. किंवा दुसरीकडे ठिकाणी लग्नाला इकडे तिकडे गेल्यानंतर कुठलं देवदर्शन असेल त्याचे व्हिडिओ हे करत आहे. शिलाईचेही व्हिडिओ मी टाकायला लागले, बेल्टचा आहे, परकर पोलक्याचे व्हिडिओ आहेत, सगळंच मी करण्याचा प्रयत्न करत आहे. तर नऊवाऱ्या तर ऑर्डर असणारच आहेत, नेहमीच असतात, पण ते व्हिडिओमध्ये न दिसण्याचं कारण हेही आहे. पण बाकी जे व्हिडिओ शूट केले ते सगळं टाकण्यामध्ये त्या व्हिडिओला तेवढं वेळ भेटत नाही आहे. आणि नऊवाऱ्या जे आहेत किंवा वन पीस आहेत साड्यांचे ते तुम्ही पाहतायच, त्याचे ड्रेसेस शिवायला लागले. जसं जमते ते तसं तुमच्यापर्यंत मी माझं काम पोहोचवण्याचा प्रयत्न करते, कारण मला त्याच्यावरतीच ऑर्डर भेटतात. पण बाकी सोशल किंवा समाजाचं कामही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा कुठंतरी मी थोडासा प्रयत्न करत आहे. तुम्ही त्याला खूप छान प्रतिसाद देता, त्याबद्दल धन्यवाद. आत्ता ह्याच्याकडे काय काय म्हणते दिशाकडे दर्शनाला जायचं आहे. तर आत्ता दर्शनाला गेल्यानंतर मी तुम्हाला तिथलं थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न करते. तर येता मी जाऊन आले दर्शनाला सरांसोबत. सरांना काहीतरी काम होतं, ते बाहेर जाणार होते म्हणून त्यांच्यासोबत जाऊन आले. तर वर्षा बोलली जेवायला येणार आहेत ना, मी म्हणले नाही येणार आहेत, बऱ्याच जणी कुठं कुठं चाललेत. तर चला आता आपण दर्शनाला जाऊया. जे नेहमीचे गणपती असतात आपण आणतो तसंच मागे गणपतीचं तितकंच महत्त्व आहे, हे तुम्हाला हे माहिती आहे. आता बऱ्याच ठिकाणी मागे गणपती बसवला जातो आणि तिथं दर्शनाला जातो. सगळ्याच ठिकाणी व्हिडिओ शूट करणं शक्य होत नाही, कोणाला चालतं कोणाला चालत नाही. आणि ही साडी आहे, ही साडी खरंच खूप छान दिसते. तर ह्याबद्दल मी डिटेल तुम्हाला नंतर सांगणारच आहे. तर चला आपण दर्शन करून येऊया ते. तर मस्तपैकी रांगोळी काढले, तुळशीपुढे, दारापुढे, इकडे हळदी कुंकू देणं चालू आहे आणि हॉलमध्ये ती गणपती मांडते. हा नवसाचा गणपती आहे.
दिशाने तिच्या भाचीसाठी हे गणपती नवसाचं बोललेली, तेव्हापासून ती दरवर्षी रेग्युलर ती अशी ही गणपती मांडते. आणि इथे तिच्या ननंदबाई आहेत ज्या प्रसाद देत आहेत सगळ्यांना. जे कोणी येतं दर्शन घेते त्यांना तीर्थ आणि त्यानंतर प्रसाद. मग त्यानंतर बाहेर दिशा सगळ्यांना हळदी कुंकू देते. जितक्या सगळ्याजणी येतात सगळ्यांना दरवर्षी काय ना काय खूप छान अशी ती वस्तू आणते. ह्यावेळेस ती बॅगा आणले होते. प्रीती, मनीषा, आम्ही सगळ्याजणी तिथं होतो. जसे आम्ही हळदी कुंकू घेतो तसं जसं सगळे येतात तसे आम्ही फोटो काढून घेतो, कारण ह्या आमच्या आठवणी आहेत. हळदी कुंकू घेतलं आणि विचारत होती ती, तुम्ही भाऊजी का घाई करून गेले असं. मी म्हणले त्यांना जायचं होतं, दर्शन करून गेले. आणि खूप छान अशी मांडणी किंवा जे कोणी येतं सगळ्यांना भेटणं करणं खूप छान पद्धतीने करते. आणि इकडे जेवणाचं चालू आहे.
आता आले मी, कॅमेरा घेतल्याबरोबर आले ही असे नाही का. ए भाग्यश्री खरं सांग.
असं बोलू नका, असं बोलू नका.
हां नाही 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 एवढ्या वेळ कुठं होती ग?
मी गुलाबजामुनवर होती.
असं चेहऱ्यावरून बिलकुल वाटत नाही.
घ्यायला गेली ना म्हणून ती अगोदर गुलाबजामुन वाटीभर घेऊन सांगते असं बोलते.
हां
मी जेवल्यानंतर शूट घेत आहे, जेवणाआधी नाही घेतलं.
मी काय ते तुम्हाला नाही दाखवते. <laughs> राईस माझं जेवण झालंय सुनबाई.
मी हेमाला बोलले की माझं जेवण झालं आहे, फक्त मी शूट घेत आहे, कारण मी इतक्या गेल्याबरोबर आधी मी जेवण करून घेतलं. आता सगळे जेवायला आहे तिथे. आणि तुम्ही हे सगळं परिसर पाहता, साईडला सगळं तिने असं व्यवस्थित मंडपने कवर केलं आहे आणि इथे सगळ्या चेअर मांडलेत आणि सगळ्याजणी जेवत आहेत. आणि जितके जण दर्शनाला येतात सगळ्यांना आग्रह करून ती जेवायला थांबवते.
हलवायचं दुकान उघडणार आहे का काय?
ए ऑर्डर द्या ग हिला.
द्या, असं जाऊ दे, कधी एक एक थर गोल निघायचा, एक थर परत लांबा चौडा व्हायचा.
हां
छान केलंय पण.
ए पण नाही, बुंदी खरंच चांगली आहे यावेळेसची, म्हणजे ते हे वाली नाही आहे.
हो, छान झाले.
हो ना, म्हणून ते आपली कॉमन असते ना, तसं नाही.
परवा ते हे काय म्हणतात तुला, बिस्किट बनवलेली ती, ती कुठे बनवलेली छोटी छोटी बिस्किट? हा ये नवरात्रीला.
स्वयंपाक कोण करते ते पाहण्यासाठी मी मागे आले तर गरमागरम भजी तळतायत.
नाही, छान झालाय स्वयंपाक. आज लाईट नसल्यामुळं गडबड झाली, तरी एकदम व्यवस्थित झालं.
हो हो गोंधळ झाला, भरपूर गोंधळ झाला.
नाही नाही पण तरी स्वयंपाक खूप छान झालाय, चवीला भाजी बिजी भजी ते, आणि गरमागरम भेटला.
ऑर्डर द्या मला.
सांगा आता तुम्ही काय कॅटर्सचं कुठून काय कसं ऑर्डर द्यायचं?
असेल तुम्ही सांगा, ऑर्डर असले तर.
नाही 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 पूर्ण डिटेल सांगा, मी शॉर्ट घ्यायला लागले, हे यूट्यूबवर टाकणार आहे, सांगा.
आमचं जेवण कसं लागलं?
नाही जेवण खरंच छान होतं म्हणून आले मी मागे इकडं, कोण बनवलं ते बघण्यासाठी.
का? हम्म.
तर हा तुमचा केटर्सचाच बिझनेस आहे?
हो हो कॅटरसच बिझनेस.
हां, कुठं राहता?
आम्ही दांडी.
ओके, काय आहे केटर्सचं नाव?
कॅटरेसचं नाव सिद्धिविनायक.
हां, किती असलं तरी ऑर्डर घेता?
हो हो किती पण लोक असेल.
आज लाईट नसल्यामुळं त्रास झाला तुम्हाला बऱ्यापैकी.
हो हो भरपूर. हो या.
काय म्हणताय?
ह्याच्या म्हणजे लाईटमुळे थोडासा गोंधळ उडाला.
नाही नाही पण चवीला स खरंच छान झाला. थांबा वर्षाला बोलवते, मग ती देईल रिप्लाय छान.
Thank you. हां हां.
मलाच विचारते बघ.
<laughs> जेवण खूप छान आहे.
हां,
हे आमचे भाऊ. भाऊ तुमचं नाव सांगा.
पंकज विजय पागदरे, दांडीकर.
हम्म, दांडी, राहणार दांडी.
हां, मला दिले त्यांनी माहिती, पण जेवण कसं आहे सगळ्यांनी छान रिप्लाय दिला.
बस, सगळ्यांनी छान सांगितलंय.
म्हणजे लाईट गेली तरी त्यांनी व्यवस्थित हे केलं.
लाईट गेली
तू खात खात काय रिप्लाय देतेस?
मग कसं कळेल त्यांना कसं लागतंय? हा ना.
नाही, ही हिच्या चेहऱ्यावरून हे जे असं मेकअप आहे, हिने काही काम केलं नाही. भाऊजी, हिने काम केलंय का हो?
अरे भाऊजी सांगा.
नाही नाही, काय नाही केलं.
काय नाही काय नाही काय नाही. मध्ये मध्ये खायला टेस्टिंग येत होती बस फक्त.
हां, केलं असतं तर घाम आला असता की नाही सांग.
थंडी आहे.
गप्प बस, खोटं नको बोलू. ए नाही नाही, तिने केलं. आल्यापासून ती इकडून तिकडून धावपळ करत होत्या.
तुम्हाला बुंदी दाखवली ना, ती दाखवा, बुंदी मी बनवली आहे.
ए नाही, खरंच बुंदीची ऑर्डर हिला द्या.
खरं मी बुंदी बनवली आहे की नाही?
नाही, ही नेहमी चेष्टा करते, काय खरं काय नाही नाही खरंच करतेस तू, त्याबद्दल प्रश्नच नाही.
खरंच बनवली आहे. हा,
तर इकडं असंच चालेल. किती लोकांचं केलंय गं स्वयंपाक तरी अंदाजे झाले तेवढे लोक अजून येत आहे.
दोनशे लोक आता जास्त नसतील.
जास्त. चला, जेवणामध्ये गुलाबजामुन, आता हे ताटातलं खाल्लेलं आहे त्यामुळे दिसत नाही. छोलेची भाजी, फोडणीचा भात आहे, पुऱ्या, भजी आणि सलाड, लोणचं, पापड आणि हे वर्षाने केलेले बुंदी. खरंच वर्षाने बुंदी खूप छान केली. मला वाटलं ती चेष्टा करते, पण ती खरंच पदार्थ खूप छान बनवते.
ए काय नळायला लावले तुझी, कधीपासून धरते
तू घाबरते?
गेल्याशी माझी गंमत बघ आणि एकदम तुझी गंमत बघ.
हां, नेहमीप्रमाणे ह्या वर्षी मस्त झाला गणपती. हिने मदत केलं का मैत्रिणीने काय?
हो, खूप सगळ्यांनी मदत केली.
या इकडे.
मी माझं म्हणते ती कोण बोल कोणाबद्दल बोल.
आणि सगळ्यात जास्त माझी मैत्रीण नेहमीप्रमाणे बेस्टी वर्षा. माझी तयारी पण तिनेच
हा, करते करते
असं मला दाखवते मी
केलेली आहे.
नाही
माझी तयारी
मी मी
हां करते मागं
माझी तयारी हिनेच केली आणि सुरुवातीपासून मदत सगळी हिनेच केलेली आहे मला.
ते नेहमी करते. आणि बुंदी खरंच छान केली तिने, मला फोटो
हो, छान. ती प्रसाद
थोडस
वाटायला लागले.
तिच्याकडून बुंदीचा.
अजून बोला ना, छान वाटतंय मला.
अजून बोलू पुढल्या वेळेस लाडू बनवून आण माझ्याकडे, मग मी सांग. नाही खरंच छान केलं. आणि तिचं लक्ष सगळं त्या कुत्र्याकडे आहे.
अगो ते कुत्रे काय आले धावून? नाही, ते तिघ जण भांडत होते.
हे नाही, हिने केटरचा खरंच बिझनेस चालू झा केला ना.
बस बस, कंबर बिंबर साथ नाही देत आता.
नाही, केक तर छान करते, पण बुंदी खरंच खूप छान झाले.
हा, ते
चला, नेहमीप्रमाणे उद्या भजन किती वाजता?
प्रसाद, बाप्पाचा प्रसाद उद्या अकरा वाजता या,
अकरा.
अकरा वाजता या. हा.
वेळेत या.
आज आले आहे मी वेळेत, मला धमकीच देते ही नेहमी. चला, दिशाकडून आले आणि मागी गणपतीचं विसर्जन उद्या आहे, त्याची ऑर्डर होते, नऊवाऱ्या होत्या, ते सगळे पार्सल पॅक केले होते आणि दिलं. इथलेच आहेत, घ्यायला आले होते, म्हणजे पालघर जवळपास, पालघरच्या जवळपासचे होते. ॲक्च्युली त्याने ऑर्डर थोडीशी लेट दिली, त्यामुळं मला थोडंसं लेट झालं. ते व्हिडिओमध्ये मी तो व्हिडिओ शूट केला नऊवारीचा, तो तुम्हाला लवकरच बघायला भेटेल. तर खूप छान जसं दरवर्षीप्रमाणे माघी गणपती साजरा होतो तसा झाला. उद्याही दोन तीन ठिकाणी दर्शनाला जायचं आणि मेन मुळात म्हणजे भजनाला जायचं आहे दिशाकडे अकरा वाजता. आणि मला नेहमी उशीर होतं, तर तुम्ही हे ऐकले, वर्षा मॅडमनी लवकर यायला सांगितलं, वेळेत जायचं आहे, दोन तीन ठिकाणी दर्शनाला जायचं आहे आणि डहाणूला एका कामासाठी मी जाणार आहे, ते जमेल की नाही मला थोडीशी शंका आहे. मी तिथं गेले तर नक्कीच व्हिडिओ शूट करणार आहे.
रेग्युलर जे ऑर्डर असतात ते तर मी पूर्ण करते. बिझी शेड्यूल चालले हेही मी मानते, कारण बऱ्याच जणांना रिप्लाय द्यायला किंवा ऑर्डर द्यायला थोडंसं मागे पुढे व्हायला लागलं आहे. कारण एकतर लग्न खूप होते मध्ये आणि आम्ही बऱ्याच ठिकाणी फिरायला गेलो आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं आहे. पण ज्यांचे महत्त्वाचे ऑर्डर होते, वेळेत होते, त्यांना मी पाठवले, म्हणजे लग्नाचे ते होते ते. ज्यांचे साड्यांचे ड्रेसेस आहेत त्याला थोडंसं मी वेळ घेते, कारण साड्यांचे ड्रेसेस पटकन असं शिवता येत नाहीत, कारण त्याला वेळ द्यावा लागतो व्यवस्थित. काट काढणं, काट लावणं, कपडा सिल्कचा असेल हातातून कधी कधी तो स्लिप होतो, म्हणजे निस निसटतो, त्यामुळे खूप लक्ष देऊन ते सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. त्याला मी थोडंसं वेळ घेते. पण जेव्हा ड्रेस शिवते तेव्हा त्यांचा कस्टमरचा जो रिप्लाय येतो ना की ताई ड्रेस खूप परफेक्ट झालेत, मग तेव्हा कुठंतरी एक वेगळं समाधान मिळतं. त्यासाठी थोडासा वेळ घेते. आत्ता रेग्युलर सगळं माझे कामं चालू आहेत. व्हिडिओ आधीचे ते बरेच शूट झालेले मी आत्ता टाकते, जसं वेळ मिळते तसं. कधी कधी कुठं फिरायला आम्ही दोन दिवसासाठी गेले तर व्हिडिओ चार चार होत आहेत, त्यामुळं ते शेड्यूल थोडंसं मागे पुढे होतं आहे. आणि आश्रमामध्ये एक सोळा तारखेचं लग्न होतं, त्यानंतर एक एकोणीस तारखेचं, म्हणजे ह्याच्यामध्ये जानेवारीमध्ये सोळा तारखेचा व्हिडिओ मी ऑलरेडी टाकला आहे. एकोणीस तारखेचा आजच मी टाकलेला आहे पहिला पार्ट, वाढदिवस ते केलेला. प्लीज ते व्हिडिओ पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की कसं तिथं सगळेजण एन्जॉय करतात. आश्रम असूनसुद्धा आश्रमसारखं वाटत नाही. बरेच जण येतात, बऱ्याच गोष्टी तिथं करतात. तुम्हाला शक्य झालं तर तुमच्या आजूबाजूला किंवा इथं तुम्ही पालघरच्या ह्या आश्रमला भेट देऊ शकत असतील तर नक्की द्या. आणि मेन व्हिडिओ आहे तो उद्या येईल. आणि हा आज माघी गणपतीचा आम्ही नॉर्मली मैत्रिणी भेटल्यानंतर सगळे सण साजरे करतो, कुठलेही सण राहू दे, आणि एक ग्रुप अस असेल ना त्या निमित्ताने त्या सगळ्या गोष्टी घडतात. मैत्रिणीसोबत वेळ कसा जातो ते बिलकुल कळत नाही आणि खूप एक वेगळं तिथं समाधान मिळतं, एक पाठिंबा असतो, निवांतपणा असतो त्याच्यामध्ये. क नेहमी काही कार्यक्रम असेल की आवर्जून सगळ्याजणी मस्तपैकी तयार होऊन येतात आणि मस्तपैकी सगळे सण साजरे करतो. इवन ग्रुपनीही कुठे गेलं की एकमेकींना विचारणं करणं हे खूप असतं. त्यामुळं ना मैत्रिणी असलं की एक वेगळी आपली एक दुनिया असते ती त्याच्यामध्ये, त्याच्यात काही आपलं बाकी काम किंवा बिझी शेड्यूल काही आठवत नाही. निघताना बोलतात ना नको वाटते कुठलेही कार्यक्रम असलं की, कारण नेहमी स्टेटसला जेव्हा फोटो ठेवत असते मी, बरेच जण जे शिलाईचे ऑनलाईन ऑर्डर येतात मी त्यांचं नाव सेव्ह केलेलं असतं, त्यांना आवर्जून ते स्टेटस ते पाहतात आणि नेहमी त्यांचं एक वाक्य असतं की मस्त आहे तुमचं. खरंच सांगते, खूप छान ग्रुप आहे. जेवढे काही ग्रुप आहेत ते सगळे छान आहेत, सगळ्यांकडून काही ना काही शिकण्यासारखं असतं. त्यात आपण बोलतात ना जसं आपल्या हाताचे बोटं वेगवेगळे असतात तसं मैत्रिणीमध्ये पण वेगवेगळ्या सगळ्या क्वालिटी असतात. तर सगळ्यांकडून काही ना काही शिकायला मिळतं, एक मदत होते. मी आहे गं तुझ्यासोबत म्हणलं तरी ते खूप असतं आपल्यासाठी. तर आजचा व्हिडिओ मी हा छो छोटासाच आहे, छोटासाच व्हिडिओ झाला आहे आजचा कदाचित असं मला वाटतं. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.